स्तोत्रसंहिता 98. देवाच्या नीतिमत्वाबद्दल स्तुती. स्तोत्र. 1. परमेश्वराचे गुणगान नवे गीत गाऊन करा, कारण त्याने अद्भुत कृत्ये केली आहेत. त्याने आपल्या उजव्या हाताने, आपल्या पवित्र बाहूने स्वतःसाठी विजय साधला आहे. 2. परमेश्वराने आपला विजय विदित केला आहे, राष्ट्रांसमक्ष आपले न्यायीपण प्रकट केले आहे. 3. त्याने इस्राएलाच्या घराण्यावरील आपली दया व आपली सत्यता ह्यांचे स्मरण केले आहे. पृथ्वीच्या सर्व सीमांनी आमच्या देवाचा विजय पाहिला आहे. 4. हो पृथ्वीवरील सर्व लोक हो, परमेश्वराचा जय जयकार करा, उच्च स्वराने आनंदाने गा, त्याची स्तोत्रे गा. 5. परमेश्वराचे गुणगान वीणेवर करा, वीणेवर सुस्वर स्तोत्र गा. 6. कर्णा व शिंग वाजवून परमेश्वर राजासमोर जयघोष करा. 7. समुद्र व त्यातील सर्व काही, जग व त्यात राहणारे हर्षनाद करोत. 8. नद्या टाळ्या वाजवोत, पर्वत एकवटून परमेश्वरासमोर आनंदाने गावोत. 9. कारण तो पृथ्वीचा न्याय करण्यास आला आहे, तो जगाचा न्याय यथार्थतेने करील व लोकांचा न्याय सरळपणे करील. स्तोत्रसंहिता 99. परमेश्वर इस्राएलाशी विश्वासू आहे. 1. परमेश्वर राज्य करतो, लोक कंपित होवोत, तो करुबांवर अधिष्ठित आहे, पृथ्वी थरथर कापो. 2. परमेश्वर सियोनेत थोर आहे, तो सर्व लोकांहून परम थोर आहे. 3. ते तुझे थोर व भययोग्य नाव स्तवोत, पवित्र तोच आहे. 4. राजाचे सामर्थ्य न्यायप्रिय आहे, तू सरळता प्रस्थापित केली आहेस, तू याकोबात न्याय व नीती अंमलात आणली आहेस. 5. परमेश्वराची, आमच्या देवाची थोरवी गा व त्याच्या पादासनापुढे नमन करा, पवित्र तोच आहे. 6. त्याच्या याजकांपैकी मोशे व अहरोन आणि त्याच्या नावाचा धावा करणाऱ्यांपैकी शमुवेल यांनी परमेश्वराचा धावा केला आणि त्याने त्यांना उत्तर दिले. 7. मेघस्तंभांतून तो त्यांच्याशी बोलला, त्याचे निर्बंध व त्याने लावून दिलेले नियम त्यांनी पाळले. 8. हे परमेश्वरा, आमच्या देवा, तू त्यांना उत्तर the less, तू त्यांना क्षमा करणारा असा देव होतास, तरी त्यांच्या कृत्यांबद्दल त्यांना शासन करीत होतास. 9. परमेश्वर आपला देव याची थोरवी गा आणि त्याच्या पवित्र डोंगराजवळ नमन करा, कारण परमेश्वर आमचा देव पवित्र आहे.